एकच मला विनंती करायची आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी केल्याशिवाय पर्याय नाही.
आमदार कैलास पाटील आक्रमक, कर्जमाफी जाहीर. पाहूया संपूर्ण बातमी. सरकारने मांडलेला दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव बघावा असा टोला मारत आमदार पाटील यांनी सरकारच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केला. गतवर्षी एकतीस ऑक्टोबरला दुष्काळ जाहीर केला, पण चारा छावणी किंवा डेपोचा निर्णय यावर्षी पंधरा जूनला घेतला. म्हणजे दुष्काळ स्थिती असताना घ्यायचा निर्णय पाऊस पडल्यानंतर घेतला, याला फेक नेरेटिव्ह म्हणतात. प्रत्यक्षात किती चारा डेपो व छावणीतून प्रत्यक्षात किती जनावरांना चारा दिलाय याची माहितीही आमदार पाटील यांनी मागितली. ज्या सुविधा दुष्काळग्रस्त भागात दिल्या जाणार त्याच सुविधा दुष्काळ सदृश्य महसूल मंडळांना देणार अशी घोषणा केली होती, पण बाराशे पंचेचाळीस मंडळांना निविष्ठा अनुदान दिले नाही. मागेल त्याला ठिबक, तुषार व यांत्रिकीकरण देण्याचं सरकार सांगत आहे, पण सध्याची स्थिती जर आपण बघितली तर दीड वर्षापासून ठिबक, तुषार यांचं अनुदान सरकार देत नाही, याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलं. राज्य सरकारच्या धोरणामुळे शेतकरी सध्या अडचणीत आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याच्या निर्णयाबरोबरच कर्जमाफी आवश्यक असून सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी जोरदार मागणी आमदार कैलास पाटील यांनी सभागृहात केली. ते दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर अधिवेशनात बोलत होते. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.